नमस्कार मित्रमैत्रिणी, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर मी पण बरी आहे. तर श्री स्वामी समर्थ. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि मी आज ब्लॉग स्टार्ट केला आहे. सिद्धांत गेला आहे शाळेमध्ये, शाळेमध्ये गेला आहे, त्याच्यामुळे मी म्हटली चला आपण ब्लॉग स्टार्ट करून घेऊया. आणि मी म्हटली आता चल म्हटली, टिफिन तर दिली आहे त्याला, आता म्हटली तो शाळेतनं येईल, त्याच्यामुळे त्याला म्हटली काहीतरी आपण भाजीच बनवू, कारण का त्याला टिफिनला भाजी वेगळी दिलेली आहे आणि आता भाजी वेगळी देते त्याला मी, म्हणजे आता भाजी मी वेगळी बनवते, कारण रिटर्न तीच भाजी तो खात नाही. सकाळी जी टिफिनला बनवली ती भाजी रिटर्न खात नाही तो. आणि मी म्हटले आता चल म्हटली भाजी बनवू म्हटली, तर चला म्हटली भाजी बनवून घेऊया. पहिला म्हटली ब्लॉग स्टार्ट करून घेऊ म्हटले, आपल्या मित्रमैत्रिणी वाट बघत असेल कारण का ब्लॉग नाही आलाय म्हणून, तर म्हणजे ब्लॉग स्टार्ट करून घेऊया आपण. आणि हां, तर तुम्हाला एक सांगायची गोष्ट अशी आहे की प्लीज व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी कंप्लीट बघा आणि लाईक करा व्हिडिओला, कारण का एवढी मेहनत करतो आम्ही व्हिडिओ बनवण्यासाठी, तर त्याचं फळ तर भेटायलाच पाहिजे ना. म्हणून प्लीज तुम्ही व्हिडिओ ना कंप्लीट बघा आणि एक म्हटली लाईक करा. लाईक केलं तर कसं म्हटली व्हिडिओ कंप्लीट होतो, तर आम्हाला पण बरं वाटतं की आम्ही व्हिडिओ बनवतो आणि आम्हाला त्याची पोचपावती भेटली की आम्हाला खूप बरी वाटतं. म्हणून व्हिडिओ प्लीज सगळ्यांनी कंप्लीट बघा आणि लाईक करायला विसरू नका, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि आता आपण घेऊया चला भाजी करायला. तोपर्यंत सिद्धांत येईल शाळेमधना, तोपर्यंत आपली रेडी व्हायला पाहिजे भाजी. चपात्या तर आहे सकाळच्या केलेल्या, पण म्हटली भाजी काहीतरी बनवून घेऊया, त्याच्यासाठी म्हटली भाजी बनवून घेऊया शिमला मिरचीची. शिमला मिरचीमध्ये बटाटा टाकून ही भाजी बनवणार आहे मी. तर चला आपला व्हिडिओ असंच कंटिन्यू ठेवू. बघा आता आपण शिमला मिरची भाजी बनवतोय, तर चला शिमला मिरची भाजी कापून पण घेतली आपण बघा. तर इथे बघा शिमला मिरची मस्तपैकी मी कापून घेतली आहे आणि बटाटा पण मस्तपैकी कापून घेतला आहे आणि ते पाण्यात सगळं ठेवलं मी, म्हणजे बटाटा आपला काळा पडू नये त्याच्यासाठी. आणि इथे मी घेतलं आहे कांदा पण कापून आणि तिखट आणि हळद हे एवढंच वापरणार आहे मी. तर चला आपण भाजी बनवून घेऊया. आणि कढईमध्ये मी इथे तेल पण टाकलं आहे. तर चला आता आपण भाजी बनवून घेऊया आपली. बघा इथे आपली आता भाजी तयार झाली मस्तपैकी, शिमला मिरची बटाटा ही भाजी तयार झाली मस्तपैकी. तर चला आपला ब्लॉग असाच आपण चालू ठेवू. आता आम्ही चाललोय बाजारात. बाजारात काय आणायला चाललोय तर गहू आणायला चाललो आम्ही बाजारामध्ये.
आम्ही चाललोय मॉलला.
आणि सिद्धांतचे बाबा पण आहेत माझ्या जोडीला. आम्ही गाडीवर बसून चाललोय, मॉलला चालले, म्हणजे गहू आणायला चालले मी. तर चला व्हिडिओ आपला असाच कंटिन्यू ठेवू आपण. आणि हे बघा सिद्धांतचे बाबा पण आहे तिकडे, इकडे सिद्धांतचे बाबा आहे आणि इकडे मी पण आहे. तर चला चाललो आता आपण बाजारामध्ये.
ओके चला.
बाजारात गेल्याशिवाय जमत नाही. संध्याकाळचं काय ना काहीतरी आणायला लागतो, म्हणून उद्याचं भाजीसाठी जायलाच लागतो. संध्याकाळची एक फेरी मारायला लागते बाजारात तरी. उद्याची भाजी काय आणायची आहे, काय राहिलं आहे, काय संपलं आहे, त्यासाठी जायलाच लागतो बाजारात. तर चाललो आता मी बाजारामध्ये. चला व्हिडिओ आपला असंच कंटिन्यू ठेवू. आता आलो आहे आपण इथे मॉलमध्ये, पटेल मॉलला आलो आहे आपण इथे. तर चला इथे का आपल्याला गहू घ्यायचे, त्याच्यासाठी मी आता मॉलमध्ये आले. आणि सिद्धांचे बाबा तिकडे आता गाडी लावत आहेत त्या साईडला, तिथे लावली गाडी त्यांनी. आणि इथे मग आता मी चालली आहे गहू घ्यायला मॉलमध्ये, पण डिकीमध्ये पिशवी ठेवून देते. पॉकेट आहे त्याच्यातला, हां पॉकेट काढा. हां कोणाची काय माहिती नाही. तर चला आता आपण मॉलमध्ये जाऊया. सिद्धांचे बाबा पण येत आहे, तुम्ही पण येत आहे ना माझ्यावर? नाही येत आहे? चला ना आतमध्ये, सेल घ्यायचे आहेत ना. तर बघू, सिद्धांचे बाबा म्हणतात नको. नोटबुक्स आहेत आतमध्ये पहिले, आणि ते स्कूलच्या बॅग आहे. हे कपडे सगळे, कपडे शिक्षण आहे हा सगळा इकडे. हे वॉटर बॅग आहे पाण्याची, आणि हा चपलांचं सेक्शन आहे सगळा इकडे. ज्या पाहिजे ते चपला वेगळे वेगळे चपला भेटेल व्हरायटीच्या, सगळे चपला आहेत इकडे मॉलला. स्कूलच्या पण सँडल आहेत मुलांच्या. आणि इकडे हे कपड्यांचं सेक्शन आहे ह्यासाठीला सगळं. चला आपण असंच आपण आपला व्हिडिओ कंटिन्यू ठेवू. सगळं आहे मॉलला, आपण आता बघू. आपल्याला गहू घ्यायचे मेन म्हणजे, तर गहू बघू. इकडनं जाऊ आपण ह्यासाठीने आणि गहू घ्यायचे आपल्याला. तर गहू हे सगळं खाण्याचं डिपार्टमेंट आहे बघा इकडे. इकडे आपण सगळे घेतो आम्ही वस्तू, म्हणजे शेव बिव काय पाहिजे तर आपण ह्यासाठीला घेतो. हा सेक्शन सगळं खाण्याचं इकडे, तर इकडे हे सगळं घेतो आम्ही ह्यासाठीला. हे बघा, बाय वन गेट फ्री. सिद्धांना शेजवान चकली खूप आवडते. आणि ते हाय असं तर आपल्या ह्यासाठीला हे फ्रूटचं सगळं आहे इकडे. आणि त्या तिकडे बसलेत, <laughs> त्या तिकडनं हाय करतायत मला. ताई मॉलमधल्याच आहेत त्या पण, खूप छान आहेत, ओळखीचे सगळे ओळखीचे झालेले आहेत मॉलमध्ये. कारण आपलं चालूच असतं 4-4 8-8 दिवसांनी मॉलला यायचं, त्याच्यामुळे. आता इकडे गहू घेऊया आपण. बघा यासाठीला गहू बघते. इकडे या बसले.
हा 43वाला गहू आहे, हा 46वाला, 45.
साखर.
हा 47वाला गहू आहे, हा 52वाला गहू आहे. 52वाला पण गहू चांगलाच आहे, 52वाला पण गहू चांगलाच आहे. तर चला आपण हा गहू घेऊ, 52वाला गहू घेऊ. दादा हा गहू दे मला 5 किलो. हा इकडे दादा आहे, हा पण ओळखीचाच आहे आपल्या दादा मॉलमध्ये. ते ताई पण ओळखीच्याच आहेत आपल्या मॉलमध्ये. येणं झालं आहे त्याच्यामुळे ओळखच असते आपली. आणि इकडे सगळे ड्रायफ्रूट आहे या साईडला, इकडे सगळं ड्रायफ्रूट भेटतो या साईडला. हा बघा, हा घ्या, हा 52वाला आहे ना? 53ला आहे का? मग 52 लावले ते तिथे 30 किलोला 52 रुपये रे. बघा 5 किलो घेतले तर 53 रुपये आणि 30 किलोचा गट्टा घेतला तर 52 रुपयाने लावणार आपल्याला. ते इकडे सगळे आहेत, ते इकडे घेतो आपण सगळं आता सामान आपलं काय आहे ते. हे ड्रायफ्रूटचं आहे सेक्शन इकडे, आणि हे तांदळाचं असं गेटवे तांदूळ आहे त्याचं सेक्शन सगळं इकडे या सिटीला. काय हिंगवाले ताई, बघा त्या दिवशी नव्हता तुम्ही?
मी नव्हती ना, सुट्टी होती माझी, वीक ऑफ.
हां का, विकॉप होती त्यांची. ह्यांचा हिंगाचा सेक्शन आहे. आपण हिंग बघायला जाऊ तेव्हा हिंगासाठी बरेच येते ते.
या मॅडम या.
थांबा, माझे गहू आहे तिथे. तर ह्यांचं हिंगाचं सेक्शन आहे, तर आपण बघूया. चला हिंग बघू कसे आहे तुमचे हिंग. बाय वन गेट वन फ्रीवाले
बघा मॅडम, फक्त 105ला एक आणि एक फ्री.
बघा, 105ला आणि एक फ्री भेटतो त्याच्यावर.
म्हणजे 105 मध्ये तुम्हाला दोन भेटतात मॅडम.
हा 2 भेटणार आहेत बघा.
आणि चुटकी चुटकी भरत टाकायचा
105 चुटकीवर टाकायचं बघा हिंग आपला,
आणि भाजीला स्वाद हा हा एक नंबर.
एक नंबर येतो बघा. आणि ताईच्या बोलण्याला पण स्वाद आहे हा, माहिती आहे का तुम्हाला?
Thank you madam.
<laughs> बोलण्याला पण स्वाद आहे त्यांच्या.
घेऊन जा ना मॅडम.
जाते नाही ते म्हणते.
Thank you madam.
Welcome welcome. चला आपला व्हिडिओ असंच आपण कंटिन्यू ठेवू.
अजून मॅडम बासुंदीवर पण ऑफर आहे बघ एकदा बघ.
बासुंदी नेली तुम्ही नव्हतात त्या दिवशी, त्या मी घेऊन गेलेली बासुंदी.
फक्त 90ची 80ला, 90ची 80ला फक्त दुधात टाकायची, बनवायची.
चाललंय ब्लॉग, चाललंय बनवण्याचा. हो बघा, दुधात टाकायची आणि बनवायची.
टेस्ट एक नंबर.
मी त्या दिवशी घेऊन गेली, बनवली, मस्त लागली, छान लागलेली बासुंदी.
कशी लागली? Thank you madam.
बघा इकडे सगळं आहे आपलं. दिलं का दादा मला गो? द्या. चला चला, ब्लॉग असंच कंटिन्यू ठेवूया आपल्या.
इथे बघा सगळं भेटतं. टिश्यू पेपर आहेत, आपले डिश आहेत ह्या साईडला आणि सगळं आहे इथे. ग्लासेस पण आहेत जे पाहिजे ते. आणि ह्या साईडला आहे इकडे आपल्याला क्लिप्स पाहिजे असेल तर, ब्रश पाहिजे असेल तर, आणि मेहंदी पण आहे, साडी पिन पण आहे, हेअर बँड पण आहे, सगळं आहे. जे काय पाहिजे ते इथे सगळं अवेलेबल असते या मॉलमध्ये. शॅम्पू आहे तिथे, कंडिशनर आहे ते सगळं आहे इकडे या साईडला. बघा आता सिद्धांचे बाबा पण आलेत आणि तर त्यांनी घेतलेत गव्हाची पिशवी घेतली. आणि काय घेतले हो तुम्ही?
हो, सेल घेतले.
आणि ACची सेल घेतलेत आणि गहू पण घेतलेत.
आपले या एसीची सेल घेतले.
तर बघा आता इथे काय बघतायत ते, काय बघता आता इथे, काय घेताय तुम्ही?
डिश बघतो का?
बघा प्लेटी बघतायत ते इथे मस्तपैकी. बघा सगळं आहे इथे मॉलमध्ये, भरपूर काय आहे, सगळं आहे. हे सगळं भांड्यांचं सेक्शन आहे या साईडला. बघा. चला मग जायचं का आता?
बाकी काय अजून काय इथे बघा, हे पण आहे इथे पॅन पण आहे तिथे, सँडविच आहे, छोटे छोटे कढाई आहेत इथे आणि टिफिन पण आहे मुलांसाठी आपल्याला स्कूलच्या. आणि दुसरी पण आहे आपल्याला ऑफिसला नेण्यासाठी पण आहे तिथे. बरेच काही वस्तू आहेत आणि छान छान आहेत वस्तू इथे, सगळं काय आहे. आणि चला मग असंच आपला व्हिडिओ आपण असं कंटिन्यू ठेवू. आणि हे बाऊल बघितलेत का? हे बाऊल किती छान वाटतंय, मस्त वाटतंय बघा. हे बाऊल मस्त कलर.
आणि खूप छान आहेत, मस्त आहेत इथे बघा. डबे पण आहेत, छानच आहे सगळं, मस्त आहे. हे सिद्धांचे पप्पा आता शर्ट बघतायत, शर्ट घेतायत का नाही बघतायत ते बघू, त्यांना आवडतंय कुठला शर्ट ते बघतायत.
आपण इथे बिलिंग करतोय. चला आता आपल्या बिलिंगचा नंबर लागेल. लाईन लावली बिलिंगसाठी आपण इथे आता. तर बिलिंग करायची आपल्याला इथे आता.
आता
हे पण आहे, तर सिद्धांतला मी घेत नाही आता ते. आता परत म्हणेल मम्मी मला आणलंच नाही. नाही घेत, पण मी घेणार नाही त्याला. भरपूर काही खाऊ घेतले त्याला मी, त्याच्यामुळे मी आता त्याला काहीच घेणार नाही सिद्धांतला. बघू आता आपल्या बिलिंगचा नंबर कधी येतोय. तर बिलिंगचा नंबर झाल्याच्या नंतर आपण बघू. बघा आता आपली बिलिंग होते इथे. सिद्धांतचे बाबा आहेत आणि इथे आपली बिलिंग होते.
8149640035. हे ऑनलाईन करताय?
मध्ये आलोय, इथे भेटते काय बघे. चला दादा, गार्नियरची बरगंडी आहे का?
त्याचे धागे लागेल 120 रुपये.
गार्नियर बरगंडी आहे का?
Garnier burgundy.
हां, तर बघू ह्या दादाकडे आहे का. चला हाय. कितीला आहे?
45.
पण 35ला भेटते ना?
45.
हां, 35ला आहे ना?
हां, सॉरी, 35 आहे, मी पण बघितलं नाही. 45.
चला हे घेतो आता आपण मेहंदी. चला तर बघा आता आपण इथे मेहंदी घेतली आहे आणि आता चाललोय आपण घरी. तर सगळं झालंय घेऊन आणि आता चाललोय आपण घरी. सिद्धांत पण आहे घरी, तर आपण चाललोय आता घरी. तर बघू चला. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हां, आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.